आता वेगामध्ये हे मशीन कसं चालतंय सगळं स्पीड मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. कंपनी ते थेट ग्राहक मशीन देणार आहे. थ्री जी मॉडेल आणलेला आहे, फोर जी मॉडेल आणला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण दिलेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल agrineer agro machinery तर्फे मी शुभम जाधव तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मला सांगायला अभिमान वाटतो की महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आपला ॲग्रीनियरचं मशीन पोहोचलेलं आहे. आणि मला दुसरा अभिमान वाटतो म्हणजे त्या शेतकरी बांधवांपर्यंत त्या शेतकरी बांधवांपर्यंत आपला ॲग्रीनियरचा माणूस पोहोचलेला आहे लाईव्ह डेमोसाठी. शेतकरी मित्रांनो, आपण दिलेलं जे भरभरून प्रेम आहे त्याबद्दल agrineer ॲग्रो मशिनरीच्या वतीने मी तुमचा ऋणी आहे आणि त्याबद्दल आपल्या agrineer कंपनी अशी जबरदस्त अशी ऑफर काढलेली आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये थ्री जी मॉडेल आणला आहे, फोर जी मॉडेल आणलेला आहे. दोन्ही मॉडेलला अशी जबरदस्त अशी ऑफर घेऊन आलेला आहे. या ऑफरचं असं नाव आहे agrineer power weeder super duper dumper dhamaka offer. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की थ्री जी म्हणजे काय, फोर जी म्हणजे काय? अरे शुभम, आता जमाना तर फाय जीचा चाललेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, नेटवर्क मध्ये फाय जी आलंय, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये पॉवर विडर मध्ये थ्री जी दिसत नाही, फोर जी दिसत नाही, टू जी सुद्धा दिसत नव्हतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, agrineer कंपनीने असा एक केलेला आहे की आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत थ्री जी मॉडेल आणलेला आहे, फोर जी मॉडेल आणला आहे. थ्री जी म्हणजे काय तर तीन गिअर, दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स. फोर जी म्हणजे काय तर चार गिअर, तीन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स. असं अपडेट मॉडेल आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपल्या ॲग्रीनियरने लॉन्च केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. बरेच सारे शेतकरी बांधव पंजाब, हरियाणा, झारखंड, राजस्थान यांसारखं तिकडून लोक मशीन मागवतात. पण मला सांगायला अभिमान वाटतो की पंजाब हरियाणाची लोक सुद्धा आपल्या ॲग्रीनियरकडून मशीन घेतात आणि त्यांना आपण त्यामुळे आपण डीलर, डिस्ट्रीब्युटर, ट्रेडर, सप्लायर सर्व काही आपण आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांना एक विजन आहे आपलं की आपल्या कंपनीत थेट ग्राहक आपली मशीन गेली पाहिजे, त्यासोबत त्यांना सबसिडी सुद्धा मिळाली पाहिजे. संपूर्ण जे काही प्रोसेस आहे ती कंपनी ते थेट ग्राहक चालली पाहिजे. हे विजन लक्षात घेऊन आपली agrineer कंपनी काम करते. त्यामुळे मी म्हणल्याप्रमाणे की आपली agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, क्वालिटी, क्वांटिटी आणि सबसिडी सुद्धा सर्व काही आपण देतो. शेतकरी मित्रांनो, बरेच सारे शेतकरी बांधव बाहेरून मशीन मागवतात, त्यामध्ये त्यांचा फ्रॉड होतो, त्यांचे कॉल उचलत नाहीत. agrineer ही एकमेव कंपनी आहे की त्यांना सबसिडी म्हणजे फॉर्म भरण्यापासून ते सबसिडी येण्यापर्यंतची प्रोसेस ही सगळी आपली कंपनी करते. त्यामुळे शेतकरी मित्रांनी काय करायचं, फक्त कंपनीमध्ये यायचंय, तुमचे काय प्रोसेस आहे ते आपली कंपनी करणार आहे, त्या डॉक्युमेंट फक्त द्यायचे आणि फक्त पाच हजारामध्ये मशीन तुमचं बुक करून राहिली जी काय रक्कम आहे ती दारामध्ये आल्यानंतर द्यायची. त्यामुळे शेतकरी म्हणजे यामध्ये कुठला फ्रॉडही नाही, काहीच नाही. शेतकऱ्यांना सुटसुटीत असं हे भेटतंय. आणि ॲग्रीनियरचं अजून एक विजन आहे म्हणजे मी मगाशी म्हणल्याप्रमाणे की ॲग्रीनियरचा माणूस सुद्धा आपल्या दारापर्यंत सुद्धा पोहोचतो. म्हणजे आपण लाय डेमो सुद्धा देतो. लाय डेमो दिल्यामुळे काय होतं की आपली आपला माणूस आल्यामुळे त्यांना जी राहिलेली रक्कम ते, ते तुम्ही देता आणि त्यामध्ये पैसे दिल्यासारखं काम सुद्धा होतंय. आपला माणूस आल्यानंतर तुम्ही लाय डेमो मशीन चालवून घेताय, एकदा, दोनदा, तीनदा, पाच वेळा मशीन चालवून घेऊ शकता तुम्ही फक्त agrineer मशीन कंपनीकडून. तर agrineer ही शेतकऱ्याच्या मुलांनी शेतकऱ्यांसाठी तयार केलेली कंपनी कशा प्रकारे काम करते याचा तुम्हाला एकंदरीत आढावा आला असेल. त्यानंतर शेतकरी मित्र, आता मी टेक्निकल माहितीकडे थोडंसं जातो. यामध्ये बघू शकता की आपलं ॲग्रीनियरचं हे थ्री जी मॉडेल आहे. थ्री जी म्हणजे काय, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तीन गिअर, दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स असं हे मशीन आपण लॉन्च केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता या मशीनची खासियत म्हणजे सात एच पीचं पेट्रोल इंजिन आपण त्याला जोडलेलं आहे. या मशीन सोबत बघू शकता ऍडजस्टेबल हँडल बार आहे. त्यानंतर हा सेफ्टी लिव्हर आहे. मशीनची खासियत अशी आहे agrineerच्या प्रत्येक मशीनला ज्यावेळी हा प्रेस करू त्यावेळीच आपलं मशीन चालतं, ज्यावेळी आपण हा सोडू त्यावेळी मशीन जागेवर थांबतं, त्यामुळे कोणता ऍक्सिडेंट होत नाही आणि ऍक्सिडेंट फ्री असं मशीन चालतं. आणि या मशीनला पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. यामध्ये आपली कंपनी आपला रोटर देते, सायडिस देते, रेझर लेवलर कल्टिवेटर, या ज्या पाच अटॅचमेंट आहेत त्या मशीन सोबत फ्रीमध्ये देते आणि विथ एक्स्ट्रा तुम्ही पस्तीस अटॅचमेंट या मशीनला जोडू शकताय. तर थोडक्यात हे बैलजोडीची सगळी कामं करते आणि सोबत त्याला सबसिडी सुद्धा मिळते. अशा प्रकारे हे आपलं हे थ्री जी मॉडेल आहे. तर शेतकरी मित्रांनो आपलं हे थ्री जी मॉडेलचं झालं. आता आपलं जे फोर जी मॉडेल आहे तिकडे आपण जाऊया. हे बघू शकता की आपलं फोर जी मॉडेल आहे. फोर जी म्हणजे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तीन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स असं फोर जी मॉडेल आहे. त्यासोबत या मशीनला बघू शकता डोम मध्ये लाईट सुद्धा दिली आहे आणि मिनी ट्रॅक्टरचा लुक दिलेला आहे. बघू शकता जर नॉर्मली तुम्ही बघितलं तर हा मिनी ट्रॅक्टर दिसतो आणि त्या फोर जी मॉडेल आहे तीन फॉरवर्ड, म्हणजे ज्यावेळी ताकद इतकी आहे त्याला की त्यामध्ये तो तीन गिअरमध्ये पुढे पळतो आणि रिव्हर्सला बघू शकता रिव्हर्सने सुद्धा तो मागे येतो. अशा प्रकारे हा पॉवर वीडर लॉन्च केलेला आहे. आणि या मशीनचे जे बिल्ड क्वालिटी आहे ती पण बघू शकताय. इंजिन सुद्धा बघू शकता, जबरदस्त इंजिन आहे. agrineerच्या प्रत्येक मशीनला एक वर्षाची गॅरंटी आहे. शेतकरी मित्रांनो मी म्हणलं गॅरंटी, बाकीचे लोक तुम्हाला वॉरंटी देतील, वॉरंटी म्हणजे तेवढाच पार्ट, पण मी देणार गॅरंटी. गॅरंटी म्हणजे पीसला पीस आपण बदलून देणार. आणि आपल्या ज्या सर्व ज्या इंजिन आहेत F M T T I certified आहेत, म्हणजे आपल्या सबसिडीसाठी पात्र आहेत. शेतकरी मित्रांनो फोर जी मॉडेल तुम्ही बघू शकता की चांगल्या दर्जाचं आपण इंजिन आहे आपल्या agrineerचं ते वापरलेलं आहे आणि क्वालिटी सुद्धा बघू शकता कशा प्रकारे आपली आपल्या इंजिनची क्वालिटी आहे. त्यानंतर आपली ऍडजस्टेबल हँडल बार दिलेला आहे या मशीनला. तीन फॉरवर्ड तीन रिव्हर्स असे गिअर आहेत, तीन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स असा गिअर आहे. त्यामध्ये बघू शकता की आपल्या शेतकरी बांधवांना सायलेन्सरला सुद्धा कव्हर दिलेला आहे. बारीक सारीक गोष्टीचा विचार करून हे मशीन आपण मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो तीन फॉरवर्ड तीन रिव्हर्स कसे आहेत यामध्ये तुम्ही बघू शकता गिअरचं सुद्धा इथं आहे नॉलेज, इथं सुद्धा स्टिकर आहे. त्यानुसार बघू शकता तीन फॉरवर्ड तीन रिव्हर्स आहेत का, हे ती तिसरा गिअर पडला बघा. आणि रिव्हर्स मध्ये बघू शकता हा रिव्हर्स गिअर आपल्या उजव्या हातामध्ये दिलेला आहे, जो की बघू शकता हा रिव्हर्स गिअर आपला ब्लॅक कलरचा आहे, त्यामध्ये उजव्या हातामध्ये आपला रिव्हर्सचा गिअर आहे. अशा प्रकारे थ्री जी आणि फोर जी अशी दोन्ही मॉडेल आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण लॉन्च केले आहेत आणि जबरदस्त असं मशीन आहे, एक वर्षाची गॅरंटी देणार आहे. बाकीचे लोक आहेत ते तुम्हाला सर्व्हिस देत नाहीत, agrineerचा माणूस तुम्हाला सर्व्हिस येऊन देणार, त्यामध्ये एका वर्षामध्ये काय झालं तर नवीन पीसला पीस बदलून देणार. त्यामुळे शेतकरी जबरदस्त असं मशीन लॉन्च केलेलं आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण शेतकरी बांधवांपर्यंत म्हणजेच कंपनी ते थेट ग्राहक मशीन देणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना जे काय आहे तो कोणी मध्ये दुकानदार नाही, ट्रेडर नाही, काय नाही काय नाही. दुकानदार चार मशीन आणणार, ह्याच्या चार मशीन आणणार त्यांच्या, त्यामध्ये तुम्हाला सर्व्हिस भेटणार नाही. चार खपल्यानंतर तुम्हाला ती मशीन दुसरं दुसरंच असणार कुठलं तरी. agrineerचं टॉपचं जर मशीन पाहिजे असेल तर तुम्ही agrineerचा पसंती द्या, agrineerची एकदा क्वालिटी चेक करा, कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो घ्या आणि मग खरेदी करा. असं एकदम विश्वासात घेऊन मी सांगतोय, कारण की माझ्या मशीनमध्ये दम आहे त्यामुळे माझ्या बोलण्यामध्ये दम आहे. शेतकरी मित्रांनो जर शेतकरी तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या देवानं जर पेरलं तर आपण फळच खाऊ शकतो फक्त, पण आपल्या जर शेतकऱ्यांना जर पेरलं तर आपल्या देशाला अख्खं अन्न मिळतंय. म्हणजे शेतकरी हा आपला अन्नदाता आहे आणि या अन्नदात्याला मशीन कशी जबरदस्त दिली पाहिजे हे विजन लक्षात घेऊन agrineer मशीन तयार करत आहे, आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवत आहे. त्याला free live demo, free home delivery, subsidy, त्यानंतर ही आपली स्पेअर, त्यानंतर सर्व्हिस, या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या शेतकऱ्यांपर्यंत देत आहे. कारण आपला शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकरी राजाचं आपलं जे काय विजन आहे ते त्यांना साध्य केलं पाहिजे. कमी पैशामध्ये त्यांना तंत्रज्ञानाला जोड दिली पाहिजे. आता जो जमाना राहिला नाही की त्यामध्ये नुसती मेहनतीचा जमाना नाही राहिला, आता जमाना असा आलाय की आपण आधुनिक तंत्रज्ञान दिलं पाहिजे, जोड दिली पाहिजे आणि या मशिनरी घेऊन आपण कमी वेळामध्ये कमी खर्चामध्ये आपलं काम झालं पाहिजे. असं विजन लक्षात घेऊन तुम्हाला काम करायचं असेल तर नक्की agrineerच्या मशीनला नक्की घ्या आणि agrineerला नक्की भेट द्या. आता शेतकरी मित्रांनो, थ्री जीचं झालं, फोर जीचं झालं, सबसिडी झाली, सगळं काय झालं. आता तुम्ही म्हणाल की लाय डेमो सुद्धा दिला पाहिजे, तर लाय डेमो सुद्धा आपण देणार आहे. जबरदस्त असे थ्री जी आणि फोर जी दोन्ही मॉडेल एक साथ सोडणार आहे. दोन्ही मधला काय फरक आहे तुम्ही लाईव्ह बघा. चला आपण लाय डेमोकडे जाऊया. मित्रांनो, लाय डेमो घेण्याआधी तुम्हाला मी आधी ही जमीन दाखवतो, कारण ही महाराष्ट्राची जमीन आहे. पंजाब हरियाणावाली काय दाखवते ते धुळीची जमीन आहे. आपली लाल माती, काळी माती डायरेक्ट आपण लाईव्ह दाखवतो. आणि या जमिनीमध्ये बघू शकता या भेगा आहेत. भेगाचा अर्थ काय होतो तुम्हाला पण माहिती आहे, जास्त दिवस पाणी नसलं की भेगा पडतात. आता भेगामध्ये हे मशीन कसं चालतंय, जमीन कठीण आहे. बाकीचे जे काय पंजाब हरियाणाला आहेत ते धुळीची जे त्यांची जमीन आहे, त्यांची जमीन कशी आहे बघा, आपली कशी आहे, त्यामध्ये ती पाणी मारून दोन दिवस ठेवतात, परत लाईव्ह डेमो देतात. आपण डायरेक्ट लाईव्ह देतो. हे बघू शकता या भेगा पडलेल्या आहेत आणि कठीण जमिनीमध्ये कसं चालतंय आपण लाईव्ह बघूया. तर पहिल्यांदा आपण काय करू, पहिल्या घेरवर मशीन कसं चालतंय बघू. आपलं फोर जी सुद्धा बघायचंय, तिसऱ्या घेरवर कसं चालतंय, सगळं स्पीड मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. पहिल्या घेरवर मशीन आपण चालू करूया. मशीन स्टार्ट करा. बघू शकता यामध्ये आपलं पलीकडे आहे ते थ्री जी मॉडेल आहे, इकडे आहे फोर जी मॉडेल आहे. त्यामध्ये पहिल्या घेरवर हे आपलं मशीन आहे ते चालू आहे. बाकीचे जे लोक आहेत त्यामध्ये तुम्हाला लाईव्ह डेमो देणार नाहीत. आणि मशीनचं जे व्हायब्रेशन तुम्ही बघू शकता, आवाज बघू शकता, कोणताही प्रकारचा आवाज नाही, एकदम सायलेंट मध्ये मशीन चाललेलं आहे. बघू शकता हे आपल्या माझ्या डाव्या साईडला हे जे आहे ते आपलं थ्री जी मॉडेल आहे आणि माझ्या शेजारी जे आहे ते फोर जी मॉडेल आहे. शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी. यानंतर शेतकरी मित्रांनो आता दुसरा घेर टाकून लाईव्ह बघूया. दुसरा घेर टाका, त्यामध्ये बघू शकता दुसरा घेर टाकल्यानंतर थ्री जी मॉडेल आणि फोर जी मॉडेल कशा प्रकारे चालत आहे, लाईव्ह डेमो आहे शेतकरी मित्रांनो. आणि जमीन अतिशय कठीण आहे, कठीण जमिनीमध्ये सुद्धा आपण लाईव्ह डेमो देतोय. तर लाईव्ह डेमो देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी. तर आपलं कसं असतंय, जे हाय ते हाय, नाही ते नाही. शेतकरी मित्रांनो बघू शकताय त्यामध्ये आपल्या agrineerच्या three G model, four G model दोन्ही मशीन आहेत.
बैलजोडीच्या सर्व कामे करतात ह्या दोन्ही मशीनी. त्याला पन्नास टक्के सबसिडी आहे, free live demo, free home delivery. आणि शेतकरी मित्रांनो, थ्री जी फोर जी त्यामध्ये दुसरा गेअर झाला. आता त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपला जो तिसरा गेअर आहे तो तिसऱ्या गेअरला कशा प्रकारे मशीन चालतंय लाईव्ह दाखवणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो दुसऱ्या गेअरला सुद्धा तुम्ही ताकद बघितलेली आहे, कशा प्रकारे दोन्ही मशीन चालत आहेत बघू शकता. दोन्ही मशीन एकामेकाचे भाऊ आहेत. हा छोटा भाऊ आहे, हा मोठा भाऊ आहे, हा थ्री जी वाला आहे, हा फोर जी वाला आहे. दोन्ही दिसायला सेम आहेत, एकाला हेडलाईट आहे. त्यामध्ये टॉपचं मशीन आपण देतो, कारण agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. शेतकरी मित्रांनो बघू शकता हा लाईव्ह डेमो आहे, कोणताही स्किप नाही. यामध्ये जे काय आहे ते आपण लाईव्ह दाखवतो, कारण आपल्या मशीनमध्ये दम आहे, त्यामुळे आपल्या बोलण्यामध्ये दम आहे. त्यामध्ये आपलं फोर जी मॉडेल बघू शकता पलीकडे कशा प्रकारे चालतंय. आणि एका नॉर्मल जर आपण चालवला आठ इंचापर्यंत आपला रोटर आहे तो खाली जातो. आणि शेतकरी मित्रांनो आपण जर डबल फिरवलं तर त्यामध्ये तेरा इंच चौदा इंचामध्ये शेतकरी मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे चालत आहे. शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला म्हणलं की आठ इंचापर्यंत जातंय. आणि इकडा जो लाईव्ह डेमो आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. माती जी आहे ते मी तुम्हाला उकरून दाखवणार आहे. त्यामध्ये बघू शकताय कशा प्रकारे त्यांना आपली जी माती आहे ती खांडलेली आहे. अतिशय कडक अशी जमीन आहे. नॉर्मल मध्ये आपला हा नऊ इंचापर्यंत खाली जातो आणि ज्यावेळी आपण डबल रोटर फिरवतो तो चौदा इंचापर्यंत जातो. आपली जी पेरणी आहे ते चार इंचापर्यंत होते. त्यामुळे जर आठ इंचामध्ये जर नॉर्मल मध्ये गेला तर आपलं शेताचं काम आपण प्रॉपर करू शकतो. असं एवढ्या डीप मध्ये कोणी सांगत नाही, ही फक्त आपली agrineer कंपनी सांगते. कारण agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. शेतकरी मित्रांनो बघू शकता हे स्पीड आहे. यामध्ये जो तिसरा गिअर आहे तो सुद्धा मी त्यांना टाकायला लावणार आहे. शेतकरी मित्रांनो दादा त्यामध्ये आपला तिसरा गिअर टाकून दाखवा. तिसरा गिअर त्यामध्ये थांबवा थोडं मशीन. त्या बघा तिसरा गिअर त्यांनी टाकलेला आहे. तिसऱ्या गिअरला बघू शकताय स्पीड बघा, ताकद बघा. जेवढा गिअर चेंज होतो तसं स्पीड सुद्धा वाढतंय, ताकद सुद्धा वाढते. थ्री जी आणि फोर जी मधला फरक काय आहे, स्पीड कसं आहे, ताकद कसं आहे, लाईव्ह बघू शकताय. शेतकरी मित्रांनो मशीन चालवायला अतिशय सोपं आहे. सेफ्टी अटॅचमेंट दिलेली आहे, मशीन अंगावर येणार नाही. ऐंशी वर्षाचे शेतकरी बांधव सुद्धा मशीन चालवतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो मशीनचं म्हणाल तर त्यामध्ये क्वालिटी बघा, सबसिडी, फ्री लाईव्ह डेमो सर्व काही जे आहे ते आपलं लाईव्ह असतंय. तर शेतकरी मित्रांनो जे हाय ते हाय, नाही ते नाही. आपलं जे काय आहे ते आपलं उघड असतंय, कारण आपलं शेतकरी बांधवांपर्यंत आपण मशिनरी देतो, सोबत सबसिडी देतो, फ्री लाईव्ह डेमो देतो, फ्री डिलिव्हरी सुद्धा देतो. तर शेतकरी मित्रांनो एकंदरीत ही सर्व्हिस कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि पॉवर विडर घ्यायचा तर ॲग्रीनीरचाच घ्यायचा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो कारण agrineer तुम्हाला देणार free live demo, free delivery, सोबत सबसिडी सुद्धा. शेतकरी मित्रांनो बघू शकताय मशीन जाग्यावर त्याला इझी टर्निंग आहे. नॉर्मल मध्ये गवत सगळं काढतंय का नाही तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे मशीन चालत आहे. थ्री जी आणि फोर जी ॲग्रीनीरच्या दोन्ही मॉडेल मशीन जागेवर आपले ॲग्रीनीरचे बांधव आहेत ते आपले मशीन जागेवर फिरवत आहेत. त्यामध्ये तुम्हाला जागेवर फिरवल्यानंतर त्यामध्ये त्यांनी किती जमीन उकरलेली आहे तुम्ही लाईव्ह बघू शकताय. शेतकरी मित्रांनो, या मशीनला बऱ्याच साऱ्या अटॅचमेंट आपण जोडू शकतो आणि मशीनचा लाईव्ह डेमो आहे. त्यानं माती कशी त्यानं खांदलेली आहे आणि किती इंचापर्यंत खोल गेलंय, मला टेप आणायला लागेल ऍक्च्युली की हे किती तुम्हाला मापून दाखवण्यासाठी. असं जबरदस्त मशीन लॉन्च केलं आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपल्या agrineer कंपनीने. तर शेतकरी मित्रांनो, पॉवर विडर घेण्यासाठी नक्की संपर्क करा आणि विशेष करून मला असं वाटतं की तुम्ही लाईव्ह डेमोसाठी नक्की या. लाईव्ह डेमो देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery. शेतकरी मित्रांनो, बाकीचे जे लोक आहेत ते तुम्हाला एवढं समजून सांगणार नाहीत, सर्व्हिस देणार नाहीत. एका वर्षाची गॅरंटी आणि सोबत तुम्हाला free demo, free delivery service सुद्धा. स्पेअर पार्टचं म्हणाल, दोन एकरामध्ये आपलं स्पेअर पार्टच गोडाऊन आहे. कुठला पण पार्ट लागू आपण तुम्हाला देऊ शकतो, कारण agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. शेतकरी मित्रांनो, हे कसं हे वादळ तयार झालेलं आहे तुम्ही बघू शकताय. हे ॲग्रीनीरचं वादळ म्हणायला लागेल, ॲग्रीनीरच्या मशीनचं वादळ म्हणायला लागेल आणि ॲग्रीनीरचा हा मोठा विजय म्हणावा लागेल. शेतकरी मित्रांनो, आपण जे काय आहे ते लाईव्ह दाखवतो, त्यामध्ये हाय ते हाय आणि नाय ते नाय. शेतकरी मित्रांनो, याला आपण भात शेतीची चिखलणी करू शकताय, पेरणी करू शकताय, नांगरणी, वखरणी, चिखलणी, पेरणी, सरी पाडणे, भर लावणे, एस टी पी पंप, त्यानंतर वॉटर पंप, बऱ्याच साऱ्या ज्या अटॅचमेंट आहेत त्या आपण त्या मशीनला आपण जोडू शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, हे मशीन आणि हे इंजिन सुद्धा बघू शकता, टॉप क्वालिटीचं इंजिन आहे. त्या मशीनवर या आपण इंजिनवर काम करताना दोन माणसं सुद्धा आपण बसवू शकतो. एवढं पॉवरफुल मशीन आपण लॉन्च केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. लाईव्ह डेमो आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता, मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे आठ इंचापर्यंत डीप मध्ये आपला रोटर जातो. आपला रोटर कार्बाईडचा रोटर आहे. मशीन सोबत तुम्हाला पाच अवजारे मोफत आहेत. Free live demo, free home delivery. एवढं सगळं कोणीच देत नाही, फक्त agrineer कंपनी देते. कारण agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. शेतकरी मित्रांनो, आपला ॲग्रीनीरचा पॉवर विडर चालल्यानंतर आधी कसं होतं, नंतर कसं झालंय लाईव्ह बघू शकताय. या बघू शकता, या मातीमध्ये ढिकळ अक्ष-, अक्षरशः काढलेले आहेत आपल्या ब्लेडने. आणि आपला रोटर चालल्यानंतर बघू शकता, हे ढिकळ बघू शकता केवढे मोठे असे ढिकळ काढलेले आहेत. मशीनची ताकद कशी आहे लाईव्ह बघू शकताय. हा लाईव्ह डेमो शेतकऱ्यांना दाखवा, आधी कसं होतं नंतर कसं आहे ते पण दाखवा. पहिल्या सरीमध्ये बघू शकता, हे आधी, आधी कसं होतं ते तुम्ही लाईव्ह बघा. त्यानंतर इकडं बिफोर आफ्टरचा फरक तुम्हाला जाणवेल की मशीनमध्ये कसा दम आहे, ते म-, जमीन कशी उकरलेली आहे, हे सगळं लाईव्ह आपण दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काय आहे ते आपण लाईव्ह आपल्या शेतकरी बांधवांसाठी दाखवतो. कारण आणि तुम्हाला मी म्हणलं की आठ इंचापर्यंत नॉर्मली जातं का, तर ते शेतकरी मित्रांनो जात आहे आणि आपलं विडिंग चांगलं होत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिथं आपण डबल मशीन फिरवलेलं, तुम्हाला म्हणलेलं की दुसऱ्या वेळी ज्यावेळी फिरवतो त्यावेळी आपण तेरा ते चौदा इंचापर्यंत आपण जातो आणि खरंच ते जातंय का हे सुद्धा तुम्ही बघू शकता. इकडं जबरदस्त असं त्यानं उकरलेलं आहे. अजून माझा हात खोलवर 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 जात आहे आणि मी म्हणल्याप्रमाणे तेरा इंचापेक्षा सुद्धा ते जास्त जातं. शेवटी आपण कशा प्रकारे चालवतोय आणि चांगल्या प्रकारे बघू शकता त्यांना मत माती उकरलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, असं लाईव्ह कोणच दाखवत नाही, कारण आपण जे काय आहे ते लाईव्ह दाखवतो आणि ते सुद्धा महाराष्ट्राच्या मातीमध्ये. बाकीचे लोक तुम्ही मशीन बघत असाल त्यामध्ये इथं सुद्धा मी बघू शकता ही मशीन मी फिरवलेलं, त्यामध्ये इथं सुद्धा चांगल्या प्रकारे त्यानं उकरलेलं आहे. ही आपल्या रोटरची खासियत आहे आणि आपल्या ह्या मशीनची खासियत आहे, ताकद आहे. इंजिन बघू शकताय, हे जे काय आहे ते आपण फ्री लाईव्ह डेमो आणि फ्री डिलिव्हरी दाखवतो. आणि ढिकळ सुद्धा बघू शकता की केवढे मोठे हे ढिकळ आहेत, माझ्या हातामध्ये सुद्धा एवढं बसत नाहीत, असे जबरदस्त बघू शकता हे ढिकळ. एवढं जबरदस्त असं मशीन आपल्या शेतकरी बांधवांसाठी लॉन्च केलेलं आहे, थ्री जी आणि फोर जी दोन्ही मॉडेल. यानंतर या मशीनला जे अटॅचमेंट जोडता येतात त्या कशा प्रकारे काम करतात ते सुद्धा मी लाईव्ह दाखवतो. शेतकरी मित्रांनो बघू शकता ढिकळ सुद्धा कसे काढत आहे, कल्टिवेटर सुद्धा हा ढिकळ काढत आहे. एवढे मोठे ढिकळ लाईव्ह मी दाखवतोय, बघू शकता कशा प्रकारे मशीन चालत आहे. मशीनची स्टॅबिलिटी बघा, मशीन आपली जागा सोडत नाही, एक प्रकारे जमिनीला ते कापतंय. कार्बाइडचे आपले ब्लेड आहे ते कशा प्रकारे जमिनीत घुसून आपले आठ इंचापर्यंत जी जमीन आहे ती बाहेर काढत आहे. त्यामुळे विडिंग होणार आहे, आपलं उत्पन्न चांगलं वाढणार आहे, शेतामध्ये आपलं काम चांगलं होणार आहे. मशीनची स्टॅबिलिटी बघा, हे कोणी तुम्हाला सांगणार नाही, कोणी दाखवत नाही. मशीन बाकीच्या आरडत्यात, पण हे मशीन एकदम सॉफ्ट मध्ये चालत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण टॉपच्या मशीन विकतो कारण agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अदर ब्रँडच्या ज्या मशिनरी आहेत आणि आपल्या मशीनमध्ये काय फरक आहे तुम्ही लाईव्ह बघू शकता. बघू शकता कशा प्रकारे त्याने खांदलेला आहे. नऊ इंचापर्यंत मी पहिल्या वेळा मी म्हणलेलं की खाली जातं आणि बघू शकता दुसऱ्या वेळी फिरवतो तेव्हा तेरा इंच चौदा इंचापर्यंत तो रोटर खाली जातो. आणि एकंदरीत हा लाईव्ह डेमो शेतकरी बांधवांना समजण्यासाठी, मशीनची बिल्ड क्वालिटी बघण्यासाठी हा लाईव्ह डेमो आम्ही देत असतो. पण शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery. बघू शकता बत्तीस बेडचा रोटर मशीनला जोडलेला आहे, मागं तीन फणाचा कल्टिवेटर जोडलेला आहे आणि एकंदरीत मशीन कशा प्रकारे चालतंय तुम्ही लाईव्ह बघू शकता. अक्षरशः जमिनीतून ढिकळ येत आहेत आणि बघू शकता की तुम्हाला मी म्हणल्याप्रमाणे की तुम्हाला मी आठ इंचापर्यंत डीप मध्ये जातं आणि बघू शकता हे कशा प्रकारे त्यांना जमीन उकरलेली आहे. आणि या अशा उकरल्यानंतर आपण जी पेरणी आहे ते सरासरी आपण चार ते पाच इंचामध्ये करतो. आठ इंचापर्यंत खाली गेलेलं आहे. कोणत्याही प्रकारचं शेतीचं उत्पन्न आपण या जमिनीमध्ये घेऊ शकतो. आणि ही बघू शकता ही तांबट माती आहे, मुरमाड म्हणलं तरी तसं काय हरकत नाही, अशी जबरदस्त अशी ही माती सुद्धा कठीण आहे. बाकीचे जे तुम्हाला पंजाब हरियाणावाले आहेत ते धुळीच्या मातीमध्ये ते दाखवतात, तुमच्या व्हिडिओ त्यांनी बघू बघा, बिफोर आफ्टर मधला फरक बघा, आपले व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओ बघा, तुम्हाला फरक जाणवेल. आपण आज जे काय आहे ते लाईव्ह दाखवतो. शेतकरी मित्रांनो, याला आपण लेवलर जोडलेला आहे, लाईव्ह डेमो आहे. लेवलर जोडल्यानंतर बघू शकता कशा प्रकारे मशीन चालतंय.
थ्री जी मॉडेल आहे, लेवलर अटॅचमेंट जोडलेली आहे आणि एक प्रकारे माती लोटण्याचं जे काम आहे ते आपण कशा प्रकारे आपण करू शकतोय शेतकरी मित्रांनो. एकंदरीत हा लाईव्ह डेमो आहे, कशा प्रकारे आपल्या शेतकरी बांधवांना बैलजोडीचं सगळी कामं करतंय का हे दाखवण्यासाठी हा लाईव्ह डेमो आहे. लेवलर कशा प्रकारे काम करतोय तुम्ही लाईव्ह बघू शकता. फोर जी मॉडेल प्रमाणे थ्री जी मॉडेल सुद्धा लाईव्ह डेमो देत आहे. आणि एक प्रकारे बघू शकता हा वाफा त्यानं तयार केलेला आहे. हा यामध्ये आपण तुम्ही भाजी लावू शकताय, यामध्ये तुम्ही कोणतं पीक घेऊ शकताय. अशा प्रकारे हा जो वाफा आहे मागे बघू शकता कसा लेअर तयार झालेला आहे, एक प्रकारे बेड तयार झालेला आहे. यामध्ये यामध्ये आपलं पीक घेऊ शकतो, उत्पन्न काढू शकतो. आणि चार गुंठ, पाच गुंठ, पाच एकराच्या आतमध्ये शेतकरी बांधव आहे ते भाजीपाला करणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी हे बऱ्याच हे कामाला हे मशीन येतं. आणि लाईव्ह डेमो मध्ये तुम्ही स्वतः बघू शकता. हे काय मी असं काय माझ्या मनाचं सांगत असं पण नाही, जे काय आहे ते लाईव्ह आहे. शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो झाला, ही संपूर्ण मी तुम्हाला माहिती दिली, अटॅचमेंट जोडल्या. त्यानंतर तुम्ही म्हणाल की या मशीनची किंमत किती आहे, तर शेतकरी मित्रांनो आपलं हे जे थ्री जी मॉडेल आहे, इकडे फोर जी मॉडेल आहे. थ्री जी मॉडेलची किंमत आहे फक्त आणि फक्त पंचेचाळीस हजार मध्ये. पंचेचाळीस हजार मध्ये तुम्हाला हे मशीन भेटणार आहे. त्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सबसिडीची काय प्रोसेस आहे ती सुद्धा कंपनी करणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो इकडे बघू शकता की आपलं हे फोर जी मॉडेल आहे, त्याची प्राइस आहे फक्त आणि फक्त ऑफर प्राइस आहे पन्नास हजार. त्या पन्नास हजारामध्ये तुम्हाला हे मशीन मिळणार आहे. त्यामुळे त्याला सुद्धा पन्नास टक्के सबसिडी मिळून ते पंचवीस हजारामध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही म्हणाल की आता पंचेचाळीस हजार आणि पन्नास हजार त्यामध्ये पन्नास टक्के रक्कम म्हणजे तेवढीच रक्कम भरायची का, तर तसं नाही. तुम्ही जी काय रक्कम आहे ती पाच हजार रुपये देऊन ही जी काय अमाऊंट आहे ती द्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर देतो त्यावर तुम्ही संपर्क करायचा आहे. आपली कॉलिंगची टीम आहे ती तुम्हाला संपर्क करेल. त्यानंतर तुम्ही जे बुकिंग अमाऊंट भरून तुम्ही आपलं मशीन बुक करू शकताय. राहिलेली जी काही रक्कम आहे त्यामध्ये पंचायतमध्ये जर पाच दिले तर चाळीस हजार तुम्ही आल्यानंतर द्यायचे आणि त्यानंतर आपलं मशीन सोडवून घेऊन त्यामध्ये लाईव्ह डेमो सुद्धा घ्यायचा आहे. अशी प्रोसेस असणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो इकडे म्हणाल तर फोर जी मॉडेल तशीच प्रोसेस आहे. पन्नास हजार किंमत आहे, तुम्ही सुद्धा पाच हजार रुपये देऊन बुकिंग करू शकता. राहिलेली जी काय अमाऊंट आहे ती मशीन घरी आल्यानंतर तुम्हाला पोहोचू शकते. राहिलेली जी काही रक्कम आहे ती तुम्हाला मशीन दारापर्यंत पोहोचल्यानंतर तुम्ही आपल्या ट्रान्सपोर्टच्या लोकांकडे देऊ शकता. अशा प्रकारे ही प्रोसेस असणार आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फ्री होम डिलिव्हरी, त्यामध्ये आपला माणूस सुद्धा आम्ही पाठवणार आहे. संपूर्ण जी काही प्रोसेस आहे ती फ्रीमध्ये असणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही म्हणाल की फक्त मशीनच दिली का, तर नाही, त्यामध्ये तुम्हाला बत्तीस बेडचा रोटर देणार आहे, रेझर देणार आहे, लेवलर देणार आहे, कल्टिवेटर देणार आहे. अशा पाच अटॅचमेंट आपण मशीन सोबत फ्रीमध्ये देणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो थ्री जी मॉडेल आणि फोर जी मॉडेल कशा प्रकारे बुकिंग करायचं हे मी तुम्हाला लाईव्ह झालं. त्यानंतर तुम्ही मला सबसिडीचं काय, तर सबसिडीची काय प्रोसेस आहे ती सगळी म्हणजे फॉर्म भरण्यापासून ते अकाउंटला पैसे येण्यापर्यंतची प्रोसेस आपली कंपनी करणार आहे. त्यामध्ये सातबारा उतारा, bank passbook, Aadhaar card, Aadhaar link mobile number, farmer I D, या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला आमच्या पर्सनकडे द्यायच्या आहेत. ते कॉलिंगचा जो पर्सन आहे ते सर्व डिटेल घेऊन तुमचा फॉर्म सुद्धा आम्ही भरणार आहे. तुम्हाला जो काही ओटीपी येईल तो तुम्ही सांगायचा आहे. अशा प्रकारे ही प्रोसेस असणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना कोणताही त्रास होणार नाही, कुठल्या लाईनला उभं राहायची गरज नाही. संपूर्ण प्रोसेस डीपमध्ये आपली कंपनी करणार आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो जी प्रोसेस आहे तुम्हाला सांगितली.
बुकिंगची प्रोसेस सांगितली, ट्रान्सपोर्टची प्रोसेस सांगितली आणि तुम्हाला फ्रीमध्ये काय काय भेटणार ते सुद्धा सांगितलं. तर शेतकरी मित्रांनो, हा एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला हा पॉवर विडर खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर नंबर त्यावर संपर्क करा आणि आपल्या agrineer कंपनी नक्की भेट द्या. लाईव्ह डेमो पाहिजे असेल तुम्ही कंपनीवर सुद्धा येऊ शकताय, तुम्हाला लाईव्ह डेमो सुद्धा आपण देऊया. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून एक अटॅचमेंट जर फ्रीमध्ये पाहिजे असेल त्यामध्ये तुम्हाला प्रोमो कोड agrineer अकरा अकरा हा जर तुम्ही प्रोमो कोड सांगितला तर तुम्हाला पाच अटॅचमेंट व्यतिरिक्त सहावी सुद्धा अटॅचमेंट आपण देणार आहे. त्यामध्ये तुम्हाला वन साइड प्लॉ देऊ किंवा एखादा जे अटॅचमेंट आहे ती तुम्हाला फ्रीमध्ये देऊ. सहावी अटॅचमेंट आहे ती हिडन असणार आहे, ती आपली लिमिटेड टाइम ऑफर असणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर आपलं बुकिंग करा आणि आपली जी सहावी अटॅचमेंट आहे ती फ्रीमध्ये मिळवा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या शेती गुरुजी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, या मशीनची टेक्निकल माहिती, जोडायचं कसं, त्यामध्ये आपलं सर्व्हिसिंग कसं करायचं, ही सुद्धा व्हिडिओ आहेत. त्यासाठी आपल्या agriculture with agrineer या युट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. दोन्ही युट्यूब चॅनलच्या मी लिंक देतो, त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या ॲग्रीनियरचं नक्की मशीन खरेदी करा. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय agrineer.